माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब हे 19 तारखेस रे नगरच्या सर्व लाभार्थ्यांना चावी प्रदान करण्यासाठी येत आहेत. त्यानिमित्त इथे पर्यायी मार्ग व्यवस्था करण्यासाठी जिल्हा परिषद बांधकाम विभाग क्रमांक 1 कडून सदरचे हे काम चालू आहे. हे काम मोदी साहेब येण्याच्या आधीपर्यंत पूर्ण होईल.
आता कुठून किती किलोमीटर करणार आहे हे आपण?
हे काम वीटभट्टीपासून ते तिकडे रे नगरच्या पाण्याच्या टाकीपर्यंत हे काम जवळजवळ 3 किलोमीटरचं आहे आणि ते पूर्ण करणार आहोत.
हे सोडून अजून कुठला मार्ग आहे का?
हे सोडून तिकडे क्रांती चौक ते आपलं ब्रिजपर्यंतचा तो काम पूर्ण झालेला आहे तिकडचं.
खरीद खत मोफत ಇಟ್ಟಲ್ಲ ನೀವು ಹಿಂದಿರ್ದ.